अ, मे- वॉर्ड क्रमांक सात मधून उभे असलेले विकास देशपांडे साहेब व वॉर्ड क्रमांक बारा मधून शिवाजीराव गोरे साहेब हे निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. तर त्यांच्याशी आपण जरा बातचीत करूया की आपलं मेढ्या संदर्भातलं केलेली कामं आणि काय कामं करणार किंवा विकासाच्या योजना कशा कशा आहेत. तर विकास देशपांडे साहेब, तुम्ही सांगा की बाबा वॉर्डमध्ये कशा विकासाच्या तुमच्या योजना आहेत.
नमस्कार, मी विकास उर्फ पांडुरंग दामोदर देशपांडे. मी भारतीय जनता पार्टीतर्फे दोन हजार सोळाला नगरसेवक म्हणून निवडून आलो होतो. त्यानंतर आदरणीय महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा लातूर जिल्हा पालकमंत्री माननीय नामदार श्रीमंत शिव श्रीमंत छत्रपती शिवेंद्र सिंहराजे भोसले महाराज साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली माझ्या प्रभागात आणि मेढा नगरीमध्ये कोट्यावधी रुपयांची कामं आम्ही नगरसेवक, सर्व नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष आम्ही सर्वांनी मिळून केली आणि त्याची पोचपावती म्हणून गेले नऊ वर्षानंतर पहिल्यांदाच परत आम्ही निवडणुकीला सामोरं जातोय. भारतीय जनता पार्टीकडून माननीय नामदार बाबाराजेंच्या तर्फे सतराच्या सतरा सीट आणि नगराध्यक्षाची जनतेतून नगराध्यक्ष महिला अशा आम्ही अठरा सीट भारतीय जनता पार्टीकडून महाराज साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही लढवतोय. त्याच्यात बाबाराजेंनी केलेली करोड रुपयाची विकास कामं, हा विकासाचा अजेंडा घेऊन आम्ही जनतेच्या समोर जातोय. त्याच्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हटलं तर ट्वेंटी फोर बाय सेवन साडे पंधरा कोटी रुपयाची नळपाणी योजना महाराज साहेबांनी मेढा नगरीसाठी मंजूर करून आणून ते आता पूर्णत्वास होऊ घातलेले. त्याच्यानंतर साडेतीन कोटी रुपयाची स- प्रशासकीय नगरपंचायतीची इमारत महाराज साहेबांनी आता अ, पूर्णत्वास होऊ घातलेली आहे. त्याच्यानंतर स्मशानभूमीचा लोकांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न गेल्या अनेक वर्ष प्रलंबित होता. आता शिवसेनेची लोक जी मोठ्या बाण्या मारत होती, साडेआठ अ, साडेसात वर्ष सत्तेत असताना त्यांना जी कामं करता आली नाहीत ती महाराज साहेब मंत्री झाल्यानंतर किंवा आमदार असताना त्यांच्या मार्गदर्शनाखाली मेढा नगरीमध्ये झाली. आता आपला मेढा शहरातून जाणारा महाबळेश्वर सातारा रस्ता असेल, त्याचा डिवायडर असेल, छत्रपती शिवाजी महाराज चौकात केलेलं सुशोभीकरण असेल, त्या निरनिराळ्या पद्धतीच्या स्ट्रीट लाईट लावलेले प- पथदिवे असतील. त्याच्यानंतर मेढा नगरीतून प्रत्येक प्रभागात गल्लीबोळापर्यंत, वाडी वस्तीपर्यंत कॉन्क्रीटचे रस्ते, बंदिस्त गटार ही योजना माननीय नामदार श्रीमंत शिवराजे श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली केलेली आहेत. आणि माझा इंडिव्हिज्युअल प्रभाग क्रमांक सात म्हटलं, काही लोक आमच्यावर आरोप करतात की हे उपरेत, परंतु त्यांच्या बालबुद्धीचा किंवा त्यांच्या बुद्धीचा क्यू करायची वाटते. कारण जो नगरसेवक गेल्या नऊ वर्षापूर्वी भारतीय जनता पार्टीकडून प्रभाग क्रमांक सात मधील माझी जनता ही माझ्यासाठी दैवत आहे, त्यांनी भारतीय जनता पार्टीवर माननीय नामदार बा- बाबाराजेंवर विश्वास ठेवून आम्हाला निवडून दिलं. त्या विश्वासास पात्र राहून मेढा नगरीत सगळ्यात जास्ती विकास काम प्रभाग क्रमांक सात नंबरमध्ये झालं.
तर बैलबाजार रस्ता आहे, त्या बैलबाजारात चालायला रस्ता नव्हता, गुडघ्या एवढा चिखल होता, लाईट नव्हती, पाणी नव्हतं, गटार नव्हतं, पाईपलाईन नव्हती, स्ट्रीट लाईट नव्हत्या. या सगळ्या योजना बाबाराजेंच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ब्याण्णव लाख रुपये खर्च करून त्या ठिकाणी आता बंदिस्त गटार योजना केली, नळ पाईपलाईन केली, त्याच्यानंतर डांबरी रस्ते केले, परत स्ट्रीट लाईट आम्ही केली, गांधीनगरच्या रस्त्याला बंदिस्त गटार योजना केली, पा पाईपलाईन तिथं केली, आम्ही त्या ठिकाणी डांबरी रोड केला. आणि तिथंच नाही तर संपूर्ण मेढा नगरीमध्ये बाबाराजेंच्या मार्गदर्शनाखाली आम्ही विविध ठिकाणचे रस्ते, म मुस्लिम समाजाची स्मशानभूमी असेल, लिंगायत समाजाचा रस्ता स्मशानभूमीचा रस्ता असेल, या सर्वांसाठी बाबाराजेंनी करोड रुपयाचा निधी दिला. आणि अजून सुद्धा यापुढे सुद्धा चार वर्ष महाराज साहेब सार्वजनिक बांधकाम मंत्री आहेत, लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही मेढा नगरीचा जास्तीत जास्त कसा विकास होईल त्याचा आम्ही प्रामुख्याने प्रयत्न करत राहू. राहिला विषय घरपट्टीचा, घरपट्टीच्या बाबतीत जे विरोधक बोंबा मारत आहेत की आमची कार्यकाल नोव्हेंबर जुलै दोन हजार बावीसला संपला, कार्यकाल संपल्यानंतर आमची कमिटी, आमची नगरपंचायतीची बॉडी आज संपुष्टात आली. त्याच्यानंतरच्या मुख्याध्यापक मुख्याधिकारी जे होते ते प्रशासक होते. प्रशासकांच्या कार्यकालामध्ये घरपट्टीची करवाढ जनतेवर लादली गेली, त्याला कमिटी नेमायला लागती. कमिटीमध्ये मुख्याधिकारी असतात, प्रांत असतात, टी डी ईडीटीपीचा माणूस असतो, टीपीचा माणूस असतो, नगराध्यक्ष असतो, विरोधी पक्ष नेता असतो. यांना घेऊन रेट फायनल करून त्याचं टेंडर काढल्यानंतर त्याचा जी आर काढला जातो, जनतेला त्याच्यावर हरकती घेतल्या जातात आणि त्याच्यावर रेट फायनल होतो आणि तो झाल्यानंतरच जनतेला घरपट्टीबाबत नोटीसी वाटली जातात. परंतु नियम सगळे ढाब्यावर बसून प्रशासनानं जनतेच्या करवाढ माती मारली आणि त्याला पूर्णतः प्रशासन जबाबदार आहे. पहिल्या बॉडीचा कुठेही त्याच्यात संबंध नाहीये. आणि दुसरा प्रारूप आराखड्याचा विषय होता मेढा नगरीतल्या लोकांच्या खाजगी जागा, नव्वद टक्के खाजगी जागेवरचं आरक्षण उठवून दहा टक्के प्रशासकीय जागेवरती हरकती कुणाच्याही नसणार आहेत. अशा ठिकाणी बाबाराजेंच्या नेतृत्वाखाली लोकांवर झालेला अन्याय दूर केला गेला. परंतु विरोधकांना आता तळपाया त्यांच्या पायाखालची वाळू सरकायला लागली, पराभव सामोरा दिसायला लागला. त्याच्यामुळं अतिशय खालच्या स्तराला जाऊन प्रचाराची पातळी त्यांनी गाठलेली आहे. परंतु आमचे भारतीय जनता पार्टीचे सगळे नगरसेवक उमेदवार जे आहेत ते माननीय बाबाराजेंचे समर्थक आहेत, मावळे आहेत. आम्ही आमची संस्कृती कधी सोडणार नाही आणि आम्ही ते तळपा त्यांच्या पायाखालची वाळू सरकली म्हणून ते ज्या तळाला जाऊन प्रचार करतायत तसला प्रचाराची पातळी आम्ही तळाची गाठणार नाही. आम्ही जनतेच्या समोर जाऊ, जनतेशी मतं मागू आणि याचा निर्णय जनता घेईल. आणि नक्कीच बाबाराजेंच्या विकास कामाच्या डोंगरापुढं अठरा शून्य मेढानगर पंचायतीमध्ये होईल. भारतीय जनता पार्टीचे सतराच्या सतरा उमेदवारांना नगराध्यक्षाची सीट ही जनतेतून बहुमताने विजय होईल याच्यात तीळ मात्र शंका नाही. आणि येत्या तीन तारखेला रिझल्ट हा भारतीय जनता पार्टीचा अठरा शून्य विरोधकांना धूळ चारल्याशिवाय राहणार नाही एवढा मी विश्वास व्यक्त करतो. आणि माननीय नामदार बाबाराजेंच्या नेतृत्वावर जावली तालुक्यानं महाराष्ट्राने विश्वास ठेवला, मेढा नगरीने सुद्धा विश्वास ठेवावा आणि प्रचंड मताने कमळ चिन्हासमोरील बटन दाबून भारतीय जनता पार्टीला विजय करावं आणि असं मी आव्हान सर्व आमच्या नगरसेवकांच्या वतीने करतो. धन्यवाद.
तरुणांसाठी काय तुमची योजना आहे?
तरुणांसाठी आदरणीय बाबाराजे आहेत, कारखान्याचा विषय आहे, डी सी सी बँकेचा विषय आहे, जावली बँकेचा विषय आहे आणि या ठिकाणी I T park आजपर्यंत कधी इतिहासात नाही अशा प्रकारचं I I T park Satara या ठिकाणी बाबाराजेंनी आता होऊ घातलेलं आहे आणि त्या ठिकाणी नक्कीच युवकांना रोजगार मिळेल यात कुठली शंका नाही.
गोरे साहेब, तुमचा एक अ, परिचय द्या.
नमस्कार, मी शिवाजी मारुती गोरे, प्रभाग क्रमांक बारा. मी ही पहिलीच निवडणूक लढवतोय. यापूर्वी माझ्या वहिनी शुभांगी गोरे या प्रभाग क्रमांक बारा मधून अपक्ष नगरसेवका म्हणून निवडून आलेल्या आहेत. महत्वाचं म्हणजे माझा मतदारसंघ हा प्रभाग क्रमांक बारा हा सर्वसाधारण जागेसाठी खुला होता. अशा परिस्थिती असताना सुद्धा माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला एका बहुजन मागासवर्गीय समाजातील एका छोट्याशा कार्यकर्त्याला महाराजांनी सर्वसाधारण जागेतून उमेदवारी देऊन मी त्यांच्यावर असणाऱ्या निष्ठेचे मला आज या ठिकाणी उमेदवारी देऊन फळ मिळालेलं आहे. मला थोडक्यात एवढंच सांगायचं आहे की महाराज साहेबांनी केलेली मेढा शहरातील विकास कामे, त्याच्या जोरावर असणारा किंवा त्यांचा असणारा मतदारांशी असणारा संपर्क, ह्या जीवावरच मी आम्ही निवडणूक लढवत आहे. मुळात म्हणजे माझा प्रभाग हा पूर्णपणे नव्वद पंच्याण्णव टक्के इतर मागासवर्गीय समाज असणारा हा माझा मतदारसंघ आहे. यामध्ये बारा बलुतेदारमध्ये असू दे, आमच्या कुंभार समाज असू दे, मुस्लिम समाज असू दे, धनगर समाज असू दे किंवा इतर समाजाचे कोण लोक असतील, नाभिक समाज असू दे, या सर्व समाजाला एकत्रितपणे बांधून सगळ्या पद्धतीने प्रत्येक समाजाचा कसा विकास होईल हा महाराज साहेबांच्या माध्यमातून केला जात आहे. मी गेली दहा ते बारा वर्ष ह्या राजकारणाच्या सामाजिक कार्यातून मी माझ्या कामाचा वेगळ्या पद्धतीने ठसा उमटवलेला आहे. थोडक्यात माझ्या माझी ओळख सांगायची झाली तरी तळागाळातील प्रत्येक महिलेशी, प्रत्येक युवकाशी आणि प्रत्येक ज्येष्ठ नागरिकाशी माझा थेट संबंध असणारा हा शिवाजी गोरे. थोडक्यात सांगायचं झालं तरी रेशन कार्डचं काम असू दे, संजय गांधीची योजना असू दे, आपली मुख्यमंत्री लाडकी योजना असू देत किंवा वेगवेगळ्या शासनाच्या विविध योजनांचा तळागाळातील लोकांपर्यंत चांगल्या पद्धतीनं उपयोग करून आपल्या भारतीय जनता पार्टीचं काम रुजवण्याचं काम ह्या पक्षाच्या माध्यमातून ह्या शिवाजी गोरेने केलेलं आहे. आज निष्ठावंत म्हणून मला उमेदवारी मिळाली, खूप संघर्षातनं मला उमेदवारी मिळाली, पण मी शंभर टक्के सांगतो महाराज साहेबांनी माझ्यावर विश्वास टाकून जी मला उमेदवारी दिली त्या उमेदवारीचा मी एकशे नाही, दोनशे नाही, तीनशे टक्के म्हणा, एक हजार टक्के मी निवडून येणार आहे, त्यामध्ये तीळ मात्र शंका नाही. माझ्या पुढे अनेक आव्हान आहेत. जातीचं राजकारण केलं जातंय, समाजाचं राजकारण केलं जातंय, पण मी सगळ्यांना एकच विनंती करतो, महाराज साहेबांचा निष्ठावंत मावळा म्हणून माझ्यावर जी जी जबाबदारी देईल ती प्रामाणिकपणे पार पाडली जाणार आहे. मी कुठल्याही समाजाच्या विरोधात किंवा कुठल्याही व्यक्तीच्या विरोधात नसून महाराजांचा निष्ठावंत मावळा म्हणून मी त्याच पद्धतीनं त्याच ताकदीनं प्रभागातील आणलेली विकास कामे, मग विकास कामांच्या बाबतीत झालं तर संत गोरा कुंभार मंदिरावर असणारं सभागृह, त्याचबरोबर मी आता युवकांसाठी नवीन बांधलेली व्यायामशाळा, तुम्ही सहज जाऊन बघून जावा माझ्या प्रभागामध्ये आता सुंदर अशी व्यायामशाळा मी बांधलेली. थोड्या दिवसात निवडणुकीनंतर त्या ठिकाणी मी व्यायाम साहित्य आणतोय. त्याच्यानंतर सांगतो तुम्हाला प्रत्येक बारीक सारीक प्रत्येक गोष्टीत माझा आहे. लाडक्या बहिणीची योजना मी अत्यंत प्रभावीपणे माझ्या प्रभागात राबवलेली. एक ही महिला मुख्यमंत्री लाडकी योजनेपासून वंचित नाही. त्याचबरोबर माझ्या माता भगिनी असतील ज्यांना संजय गांधीची पेन्शन आहे, माझ्या प्रभागातील पंधरा ते सोळा महिलांना संजय गांधी निराधार योजनेचा लाभ मिळतो. मग अपंग योजनेचा असतील काही युवकांचे अपंग आहेत त्यांना मी अपंगाची गाठ मिळवून दिले. अशा शासनाच्या विविध योजनांचं काम आणि मी मतदारांकडे मी केलेल्या वैयक्तिक कामांच्या ह्याच्यावर मतं मागणार आहे. कोणी येतील पाच वर्षातून उठतील, कोणी कुणाला भूल दाखवतील, परंतु इथली जनता केलेल्या कामाच्यावरच निवडणूक उमेदवार निवडून देतील ही शंभर टक्के आणि ग्वाही देतो. आणि मी तुम्हाला एवढंच सांगतो, महाराज साहेबांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला, मी केलेल्या वैयक्तिक लोकांच्या कामावर मी निवडणुकीस मतदान मतदान मागत आहे. आम्ही कुणालाही धमकी भीती कसल्याही प्रकारची दमदाटी केलेली नाही, तरी सुद्धा विरोधक म्हणत आहेत की हे दमदाटी देत आहे. हा शिवाजी गोरे कधीही कुणाच्या वाटत जात नाही, परंतु जर माझ्या कोणी वाटत गेलं तर त्याला जसाच तसे उत्तर दिलं जाईल. हा शिवाजी गोरेंच्या पुढं खूप चक्रव्यूह भेदण्याचं अनेकांनी काम केलेलं आहे, परंतु मी एवढंच सगळ्यांना सांगतो की येत्या तीन तारखेनंतर मी माझी असणारी काय जी गाणी असतील राजकीय ते तीन तारखेनंतर वाजवणारे, एवढंच सगळ्यांना सांगतो. आणि सुज्ञ सुज्ञ मतदारांनी चांगल्या पद्धतीनं मेढा शहरातील विकास कामाबरोबर महाराज साहेबांबरोबर राहून कमळ चिन्हाच्या समोरचं बटन दाबून आमच्या दोन्ही उमेदवारांनी निवडून द्यायचंय. आमच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत रुपाली संतोष वाराडे, त्यांचं मतदान मतदान केंद्रा मतदान यंत्रावर अनुक्रमांक तीन वर त्यांचं नाव आहे रुपाली संतोष वाराडे, कमळ चिन्ह आहे त्यांचं, त्यांच्या पुढचं बटन दाबायचं. त्याचबरोबर त्याच मतदान यंत्रावर खाली नगरसेवक पदाच्या मध्ये अनुक्रमांक दोन वर माझं शिवाजी मारुती गोरे, माझ्या नावाच्या समोरचं चिन्ह कमळ आहे, कमळच्या समोरचं बटन दाबायचं आहे. ही दो एकाच मतदान यंत्रावर दोन कमळाच्या चिन्हावरचं बटन दाबून प्रचंड मतांनी महाराज साहेबांच्या मावळ्यांना विजयी करायचंय आणि रयतेचं राज्य या मेढ्यामध्ये आणायचंय, एवढंच तुम्हाला सांगतो आणि दोन शब्द संपतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता आपले नगरसेवक काय बिनविरोध झालेत किंवा त्यामुळे विक- विजयाची आशा आपल्याला कशा पद्धतीची आहे?
विजयाची नांदी म्हटलं तर पहिल्यांदा विरोधकांनी प्रचंड प्रयत्न केला की ही निवडणूक आहे, हा कुठनं तरी बहुरूपी आला आणि त्यानं मेढा नगरपंचायतीची इलेक्शन लावलं. ॲक्च्युली सत वस्तुस्थिती अशी होती की आदरणीय महाराज साहेबांच्या मार्गदर्शनाखाली मेढा नगरपंचायत संपूर्ण बिनविरोध करायचा आमचा प्रयत्न होता, परंतु विरोधकांनी ती निवडणूक लादली. मेढा जनतेच्या माती मारली जी निवडणूक आहे ह्याच्यात आपल्या विरोधकांना बाजूला सारून आमच्या मेढ्यातल्या जनतेनं प्रभाग क्रमांक चार आणि प्रभाग क्रमांक पाच मध्ये बिनविरोध दोन सीटा नगरसेवक म्हणून निवडून आल्या. भविष्यात सुद्धा राहिलेल्या सोळाच्या सोळा जागा मेढ्यातील जनता बिनविरोध झाल्यासारख्या विजयी मतांना आम्हाला निवडून देतील ह्याचा आम्हाला पूर्ण महाराज साहेबांमुळे आम्हाला विश्वास आहे आणि लोक आदरणीय महाराज साहेबांवर आणि भारतीय जनता पार्टीवर विश्वास पुन्हा एकदा दाखवतील आणि बहुमताने आमच्या सगळ्याच्या सगळं पॅनल विजय होईल याची मला पूर्ण खात्री आहे. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.